हॅलो स्टुडंट, आपल्याला जर एखादी गोष्ट जोरात लागली तर आपल्या तोंडातनं हे शब्द बाहेर पडतात, ओ, ऑ किंवा आउच. सो आज आपल्याला इथे काही लागलेलं नाही आहे, परंतु याच मजेशीर ट्रिकनं आज आपण शिकणार आहोत ओ या शब्दांचे वेगवेगळे उच्चार आणि त्याच्यामधून ही महत्त्वाची ट्रिक कशी लागू होते आणि यावरून आपण सर्व सगळे उच्चार ओचे जे आहे ते कशा पद्धतीनं लक्षात ठेवू शकणार आहोत ते आपण पाहणार आहोत. चला तर या ट्रिकला सुरुवात करूया. तर पहा स्टुडंट, रूल नंबर एक बघूया आपण की जर ओचा उच्चार येत असेल तर वेगवेगळे उच्चार कशा पद्धतीनं होतात. ओचा कधी ऑ उच्चार होतो, कधी ओ उच्चार होतो, कधी औ उच्चार होतो, तो कधी तो सायलेंटही असतो. सो हे कसं आणि केव्हा करायचं, तर रूल नंबर एक बघूया. जर समजा सी डॅश सी म्हणजे कॉन्सोनंटमध्ये ओ वावल आणि नंतर कॉन्सोनंट अशा पद्धतीची रचना असेल तर त्यावेळेस ओचा उच्चार करायचा ऑ. जसं इथं बघा, जी हा एक कॉन्सोनंट आहे, त्यामध्ये ओ हे एक वॉवेल आलेलं आहे आणि डी हा एक कॉन्सोनंट आहे, म्हणजे सी डॅश सी या रूलमध्ये बसतो आणि ओमध्ये आलेला आहे, त्यावेळेस उच्चार करायचा आहे ऑ. म्हणून जीचा उच्चार ग, ओचा उच्चार ऑ आणि डचा उच्चार सॉरी डीचा उच्चार ड, अशा पद्धतीनं गॉड. क्लिअर? तसंच बघा पी एल होईल प्ल, ओ. आता पी एल प्ल हा एक कॉन्सोनंट झाला आणि टी हा एक कॉन्सोनंट झाला. ह्या दोन कॉन्सोनंटच्या मध्ये ओ आहे म्हणून उच्चार होईल पी एल आणि ऑ घेतला त्याचा ऑ म्हणजे चंद्र द्यायचा वर, प्लॉ ट, प्लॉट. तशाच पद्धतीने येईल pot, lost, boy, joy. Clear? So तुमच्या लक्षात येईल टू थ्री लेटर फोर लेटरपर्यंतचे जे विशेष करून वर्ड्स असतात त्याच्यामध्ये हा साऊंड येत असतो. हा आहे शॉर्ट वॉवल साऊंड ऑ. समजा काही वेळेस ओ शेवटी येतो. ओ जर शेवटी आला तर त्याचा उच्चार ओ करायचा, ओ. फॉर एक्झाम्पल इथे ओ शेवटी आहे, ही रो, ओ, ओ. सो आरसाठी र आणि ओसाठी ऑ sound, sorry O sound. O म्हणजे एक काना आणि एक मात्रा, म्हणून हा होईल रो, ही रो, हिरो. तसाच हा होईल डी ई डे, एमसाठी म आणि ओ, ओ, ओ म्हणजे एक काना आणि हा एक मात्रा, म्हणून एक काना आणि एक मात्रा होईल ओ, डेमो, डेमो. तसाच होईल photo. Likewise mango, mango.
हॅलो, हॅलो याला आपण हेलो किंवा हॅलो असंही म्हणतो. Ludo, ludo, clear? पण इथे सगळीकडे शेवटी ओ आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर rule number three, O dash E. या रूलमध्ये जर ओ येत असेल तर त्यावेळेस सुद्धा ओचा उच्चार करायचा ओ. हा असतो long vowel sound. Long vowel sound म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. लॉंग वॉवल साऊंड याचा अर्थ काय असतो? याच्या नावासारखाच उच्चार करायचा. आपण याला कसं वाचतो? ओ. सो ओच उच्चार होणार. क्लिअर? म्हणून ओ उच्चार. सो बघा, आर ओ, आरसाठी घेणार आपण र आणि ओ, ओ उच्चार. ओ म्हणजे एक काना एक मात्रा आणि पीचा उच्चार प, रो प. आता हा ई जो आहे तो ओ डॅश ई जेव्हा येतो त्यावेळेस हा ई सायलेंट राहत असतो. या ईचा उच्चार करायचा नाही, त्यामुळे ह्याला रोपच वाचायचं, रोपे असं वाचायचं नाही. जसं की बघा काही जण वाचतात रोपे, कारण ई म्हणजे मात्रा, परंतु जर शेवटी ई आला तर तो सायलेंट असतो, त्यामुळे रोपे असा उच्चार करायचा नाही. नेक्स्ट बघूया एच ओ हो म, होम. आता काही जणांना असं वाटेल की एच ओ होम मी असंच लिहू का? बघा एच ओ एम, ई नाही लिहिला तर, तर बघा ई जर मी नाही लिहिला, काहींना असं वाटतं काही लिहित नाहीत, होम म्हटल्यावर एच ओ एमच लिहितात, कारण एच म्हणजे ह, ओ म्हणजे ओ आणि म म्हणजे एम, ई लिहित नाहीत. सो मग बरोबर येईल का? नाही येणार, कारण इथे काय रूल बनतो मग? एच म्हणजे कॉन्सोनंट, एम म्हणजे कॉन्सोनंट आणि ओ म्हणजे दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर ओ येत असेल तर हा होम होत नाही, हा होईल हॉम, हॉम, जसं की असा. सो बघा सी डॅश सी या रूलमध्ये तो बसतो जर आपण या पद्धतीनं उच्चार लिहिला, म्हणून आपल्याला इथला ई लिहावाच लागतो, हे लक्षात घ्यावं लागेल. म्हणून ओ डॅश ई, ई लिहिल्याशिवाय याचा ओ उच्चार होत नाही, होऊ शकत नसतो. सो ई जो आहे तो लिहिणं अनिवार्य आहे. या अगोदर आपण एक व्हिडिओ पाहिलेला आहे की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला लिखाणासाठी इंग्रजीमध्ये रायटिंग कशा पद्धतीनं करायचं तर त्यासाठीचा आपला पहिला व्हिडिओ जो आहे तो तुम्ही जरूर पहा. त्याच्यामध्ये मी याच पद्धतीचे सर्व शब्द सांगितलेले आहेत. शॉर्ट वॉवल साऊंड आणि लॉंग वॉवल साऊंड, ई जर नाही लिहिला तर कसे शब्द बदलतात हे मी तुम्हाला मजेशीररित्या सांगितलेलं आहे त्या व्हिडिओत. तो व्हिडिओ जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला नक्की मिळेल. Okay student, so rule number four. आता हा रूल नंबर फोर, जसं की तुम्ही हा एक रूल पाहिला बघा, rule number three O dash E. Yes, so इथे एक सूचना तुम्हाला देते मी की आपण दररोज संध्याकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपण सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपण पाहत असतो, आपण लाईव्ह क्लास घेतोय. तो लाईव्ह क्लास तुम्ही सर्वांनी जरूर करायचा आहे. या लाईव्ह क्लासमध्ये आपण बेसिकपासून ग्रामर शिकवायला सुरुवात केलेली आहे. ऑलरेडी त्याचे दोन लाईव्ह क्लास झालेले आहेत. हा लाईव्ह क्लास फ्री असतो, त्यामुळे फक्त आवश्यकता आहे ती चॅनल सबस्क्राईब करायची, कारण सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्हाला जॉईन होता यायचं नाही. सो चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला लिंक मिळेल. आणि हो, यस, सबस्क्राईबच नाही तर सबस्क्राईबच्या पुढचं बेलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, म्हणजे तुमचा क्लास केव्हा आहे त्याची लिंक तुम्हाला ॲटोमॅटिक येते. पण लक्षात ठेवा, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल आणि बेल आयकॉन दाबलेला नसेल तर तुम्हाला लिंकच मिळणार नाही आणि मग तुम्ही क्लास जॉईन करू शकणार नाहीत. सो त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि दररोज संध्याकाळचा पावणे आठचा क्लास जो फ्रीमध्ये आहे, जिथे तुम्ही तुमचे डाऊटही विचारू शकता, तो क्लास जरूर करा. सो पहा, त्यानंतर आपण बघूया रूल नंबर फोर. सपोज शेवटी जर ओ डब्ल्यू आलेला असेल लेटर, ओच्या नंतर डब्ल्यू शब्द आलेला असेल, तर अशा वेळेस आपल्याला ह्या डब्ल्यूचा वेगळा उच्चार करायचा नाही, फक्त ओचाच उच्चार करायचा, ओ. क्लिअर? जसं की बघा, एस एन स्न, एस एन स्न. आता हा ओ आणि हा डब्ल्यू. आता ओचा उच्चार ओ, ओ म्हणजे मात्रा, एक काना एक मात्रा, म्हणून मी एक यालाच एक काना दिला, एक मात्रा दिला, स्नो. आता हा डब्ल्यू जो आहे तर काही जण ह्याला पुन्हा व लिहितील आहे ना, पण तसं करायचं नाही. सो आपल्याला इथं ओ डब्ल्यूला एकत्रित वाचायचं आहे ओ, म्हणून होईल बी एल ब्ल आणि O W O, B L O, blow. आता इथे तसंच होईल पहा, yellow, low, L O W low, य लो. तसाच पिलो, ग्लो, स्लो याच मेथडने होतात. ओके, सो आता जर शेवटी ओ डब्ल्यू आला तर उच्चार करा ओ. आता हे तर खूप सोपं आहे, डबल ओ आला असेल तर त्याचा उच्चार होतो उ, दीर्घ उ म्हणजे लांब उच्चार करायचा. Book, loose, moon. Clear? So उ. त्यानंतर बघा rule number six, O U. लेटरमध्ये पहा, बऱ्याच वेळेस शब्दांमध्ये ओचे जिथे जिथे शब्द असतात त्यातले भरपूर असे शब्द आहेत ज्यामध्ये ओ यू तरी असतो, ओ डब्ल्यू तरी असतो. ओके, सो ओ यू किंवा ओ डब्ल्यू जर आलेला असेल तर त्यावेळेस उच्चार करायचा आहे औ, औ. सी here, आता इथे शब्द पाहिलं तर जी आर ग्र, जी आर ग्र आणि हा आहे आ उ आ. मग जी आरमध्ये आ म्हणजे काना, हा झाला आ आणि उ ग्रा उ, हा झाला ओ यूचा उच्चार, हा काना आणि हा उ आऊ आणि हा एनचा न, अर्धा न लिहू शकता किंवा अनुस्वार देऊ शकता आणि ह्या डीसाठी ड. सो ग्राउंड असं लिहा किंवा असं लिहा, एकच. तसंच बघा लाऊड, लाऊड, ल ल ला काना ला, आ, आसाठी आपल्याला ल ला एक काना घ्यावा लागेल कारण हा आ आहे, आ म्हणजे काना, सो हा काना दिला, उ, सो हा उ, लाऊड, लाऊड. तसाच येईल डाऊट, इथं बी सायलेंट असतो लक्षात ठेवा. साऊंड, माउंट. कोणते लेटर कुठे सायलेंट असतात? ए पासून झेडपर्यंतचे लेटर हे सायलेंट येऊ शकतात. त्यातले कोणते कोणते लेटर सायलेंट येतात आणि कोणते कोणते लेटर सायलेंट कधीच येत नाहीत. ओके, सो यावर सुद्धा आपला व्हिडिओ रेडी आहे. सो तुम्हाला जर हे माहीत नसेल तर A to Z silent letters हा व्हिडिओ जरूर पहा. तर रूल नंबर सेवन बघा, काही काही वेळेस ओ यूच्या ऐवजी ओ डब्ल्यू येतो तरीसुद्धा आऊ उच्चार करायचा आहे. पण हा ओ डब्ल्यू केव्हा केव्हा येतो? तर पहा, ह्या ओ डब्ल्यूच्या नंतर एकतर एन, ओके, ओ डब्ल्यूच्या नंतर एकतर एन शब्द येतो किंवा एल लेटर येतं. ओके, एन लेटर किंवा एल लेटर येतं. सो ओ डब्ल्यू आऊ आणि त्यानंतर एन किंवा एल लेटर जर आलं तर उच्चार करायचा आऊ. ओके, काही वेळेस काय होतं, बाय मिस्टेक लेटर्स असतील तर त्याला शब्द असं म्हटलं जातं. सो एवढूशा छोट्या गोष्टीचा बाऊ करण्याची काही गरज नाही. काहीजण कमेंट बॉक्समध्ये त्यावरही कमेंट टाकतात की हे लेटर आहे का हे शब्द आहे. ओके, सो बोलत असताना एखाद्या वेळेस अशी छोटीशी मिस्टेक जी आहे ती होऊ शकते. ओके, त्यासाठी तुम्ही समजून घ्याल ही अपेक्षा. सो बघा, ओ डब्ल्यूच्या नंतर एन किंवा एल आलं तर उच्चार करावा आऊ. फॉर एक्झाम्पल बघा, T O W N, O W आहे आणि त्यानंतर शेवटी एन आलेला आहे, तर आता उच्चार करायचा आऊ. ट आणि ओ डब्ल्यूचा उच्चार आऊ, आ, आ म्हणजे काना आणि उ, टाऊ न, टाऊन. ओके, तसंच बघा डी ओ डब्ल्यू एन, डीसाठी ड, ओ औ, आऊ, आ, आ म्हणजे काना आणि उ, उ न, डाऊन. सो अशा पद्धतीनं हा होईल डाऊन. क्लिअर? तसंच गाऊन, क्राऊन हे दोन्हीमध्ये चारीमध्ये एन शेवटी आहेत, पण आता बघा या डब्ल्यूच्या नंतर एल पण शेवटी आला, मग तरी पण आऊच उच्चार होतो. O W L, B आणि आ काना दिला बा उ ल, बाउल, फाऊल. म्हणजे साधारणतः आपल्याला ओ डब्ल्यू केव्हा लिहायचे हे लक्षात येईल. सपोज तुम्हाला नुसता टाऊन शब्द दिला, गाऊन शब्द दिला, तर तुम्ही काय लिहिणार? ओ यू लिहायचं आहे का ओ डब्ल्यू लिहायचं आहे, आहे ना? कारण इथे पण बघा औ उच्चार होतो आणि ओ डब्ल्यूला पण औ उच्चार होतो. मग ओ डब्ल्यू कुठं लिहावं आणि ओ यू कुठं लिहावं, आहे ना? असा प्रश्न येऊ शकतो मनामध्ये. तर मग केव्हा लिहायचं आहे? तर स्पेशली शेवटचं लेटर ओ डब्ल्यूच्या नंतर येणारं लेटर शेवटचं एन असेल किंवा एल असेल तर ओ डब्ल्यू लिहायचं आहे. Clear? Right? Okay. So आणि हे लक्षात ठेवायचे की हे शेवटी लेटर आले पाहिजेत, नाहीतर म्हणाल सपोज बघा इथं पण एन आहे, ओके, पण हा शेवटचा लेटर नाही आहे. ओ यूच्या नंतर इथे पण एन आहे, इथे ओ डब्ल्यूच्या नंतर एन आहे. तसं मी इथे लेटर सांगितलं शेवटी आलं पाहिजे, एन शेवटी आलं पाहिजे. शेवटी एन येत असेल आणि औ उच्चार येत असेल औ, तर त्यावेळेस ओ डब्ल्यू लिहायचा. क्लिअर? आणि औ उच्चार येत असेल परंतु आणखी न जरी असेल मध्ये तरी नच्या नंतर दुसरे काही लेटर्स असतील, म्हणजे एल आणि एन हे सोडून दुसरे लेटर जर असतील, जसं इथं ड आहे शेवटी, इथं ड आहे शेवटी, म्हणजे न किंवा ल नाही आहे. ओके, सो अशा वेळेस आपल्याला ओ यू लिहावा लागतो, कारण इथे पण आऊ साऊंड आहे, ग्राऊ ग्राऊ ग्राऊ, मग इथे ओ यू लिहायचं आणि इथं ओ डब्ल्यू का लिहायचं? इथे ओ यू लिहायचं कारण कारण इथे शेवटचा शब्द एन नाही आहे, शेवटचा शब्द एन नाही, शेवटचा शब्द एल नाही आहे, म्हणून ओ यू लिहायचं आहे. आणि शेवटचा शब्द जर एन किंवा एल आलेला असेल आणि उच्चार औ आलेला असेल औ, तर त्यावेळेस स्पेलिंगमध्ये लिहायचे ओ डब्ल्यू. जर हा रूल आणखी कन्फ्यूज होत असेल तर व्हिडिओ पॉज करायचा, बॅक जायचं, पुन्हा हा सर्व रूल ऐकायचा, म्हणजे कुठे ओ यू लिहायला पाहिजे, कुठे ओ डब्ल्यू लिहायला पाहिजे हे तुम्हाला क्लिअर होईल. ओके, सो बघा डाऊन, क्राऊन, आता इथे ओच्या नंतर एल आहे, bowl, fowl. Clear? Now the next one, आठवा रूल आहे ओ ए जर आलेला असेल, ओच्या नंतर जर लेटर ए आलेलं असेल तर कसा उच्चार होतो. ओके, फॉर एक्झाम्पल बघा सीच्या नंतर ओ आणि त्यानंतर ए आहे, तर ओ उच्चार करायचा आहे. कोल, बोट, गोल, लोन, असे पेअर आल्याच्या नंतर कसे वाचायच्या हे यावरचा पण आपला व्हिडिओ आहे, हो की नाही? सो पेअर आली आहे, पेअर म्हणजे दोन वॉवेल एकत्र आलेत, जोडी आहे ही वॉवेलची, हा एक आहे, हा एक आहे, ही जोडी आहे. वॉवेलच्या जोडी जर आलेल्या असतील ना तर त्यावेळेस जनरली रूल हा असतो की पहिलं वाचायचा, पहिल्या लेटरचा उच्चार करायचा आणि दुसऱ्या लेटरचा करायचा नाही.
म्हणजे ओचा करायचा, एचा करायचा नसतो जनरली. ओके, कारण काही ठिकाणी ओ आणि ए दोन्हीचाही उच्चार आपण करतो की नाही. सो तो मी नंतर सांगेल, याआधी पण आपण एका व्हिडिओत तो पाहिलेला आहे, पण त्याचा रूल इथे सांगितलं तर कन्फ्यूज होईल. सो ओ ए जर आलेला असेल तर ओचा उच्चार करायचा, एचा करायचा नाही. म्हणून coal, boat, goal, loan. Clear? So last but not least, आता पहा काही काही वेळेस ओचा उच्चार अ होतो. कसा आणि केव्हा? जर ओच्या नंतर आर आलेलं असेल किंवा ओच्या नंतर एन आलेलं असेल आणि ते सुद्धा शेवटी. ओके, शेवटी शेवटी जर ओ आर आलं असेल किंवा ओ एन आलं असेल तर त्यावेळेस या ओचा उच्चार या ओचा उच्चार अ करायचा. कसं? O N I O N, O N शेवटी, शेवटी ओ एन, इथे ओ आर शेवटी, मग अ कसा उच्चार होतो? अनियन, अन, अन, अनियन, अनियन किंवा ऑनियन, ऑनियन. काही जण ह्याला अ असा पण उच्चार करतात, अ असा पण उच्चार होतो, कारण कारण again O N a, onion. Okay, tractor, tractor, टर, टी ओ आर, अर, ट र, ओचा उच्चार अ. इथे बघा ओ एन, ओच्या नंतर एन आलेला आहे, अ न, ले स न, लेसन. कसा? जसं बघा ल ई ले स, आता ओचा अ उच्चार आहे आणि नंतर नचा, सो ह्या स मध्ये अ लपलेला आहे म्हणून ले स न, लेसन. तसाच ॲक्टर, ॲक्टर. क्लिअर? सो बघा आता ह्या सर्व शब्दांमध्ये तुम्ही जर पाहिलं की मॅडम कुठे आहे तुमची ओ आ औच नावाची ट्रिक कुठे आहे, सो तुम्ही जर याचे साऊंड पाहिलेत स्टुडंट्स तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं. बघा जास्त करून साऊंड आहे ओ ओ, क्लिअर, ओ, ठीक आहे. त्यानंतर औ औ, ठीक, क्लिअर. सो ओ ऑ आणि औच, ऑ हा आपला पहिला साऊंड, ठीक, म्हणून ओ ऑ आणि औ. जर तुम्ही हे तीन शब्द लक्षात ठेवले ओच्या साऊंडसाठी तर तुमच्या लक्षात येईल की भरपूर सारे शब्द तुम्हाला वाचता येणार आहेत. म्हणून कुठलाही ओचा लेटर वाचायचा असेल तर ओ ऑ औच नावाची ट्रिक लक्षात ठेवायची. जसं आईचे साऊंड शिकत असताना मी एक ट्रिक सांगितली तुम्हाला आई, ह्या जर ट्रिक लक्षात ठेवल्या तर फारसं रूल्सकडे पाहायची गरज पडणार नाही. तुम्हाला आईचा साऊंड करायचा आहे, आई आई आठवायचं आहे, ओचा साऊंड करायचा आहे, ओ अ औच ऐकायचं आठवायचं आहे. म्हणजे ओ अ औच आपण नेहमीच म्हणतो, काही लागलं केलं दुखापत झाली आपण म्हणतो ओ अ औच.
सो असे शब्द वापरतो आपण. तर ही एक ट्रिक म्हणून लक्षात ठेवा की ओ ऑ औच आलं की आपल्याला कसं आणि काय वाचायचे. म्हणजे हे तिन्हीही लेटर वाचून पाहायचेत. तुम्हाला जो योग्य वाटतो, तुमचा मेंदू तुम्हाला नक्कीच सांगेल कोणता क्लिअर असेल, कोणता बरोबर असेल आणि मग तुम्ही तो उच्चार करू शकता. सो आता इथून पुढे ओ दिसलं की म्हणा ओ ऑ आउच. व्हिडिओ कसा वाटला? आणि हो, आपलं तर सगळ्यात मोस्ट ट्रिकी चॅनल आहे नाही का, कारण मी कित्येक गोष्टीत तुम्हाला ट्रिक्स दाखवत असते. मी मुद्दाम त्यात तयार करते जेणेकरून की लक्षात ठेवायला तुम्हाला सोपं जाईल. सो जर तुम्हाला हे आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. संध्याकाळचा लाईव्ह क्लास जरूर पहा. संध्याकाळी पावणे आठ वाजता चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि बेल आयकन दाबा, म्हणजे लाईव्ह क्लासमध्ये जॉईन करता येईल. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.